Hello Vaishnavi help services.
हाँ, बोलिए.
Pune location है क्या?
हाँ हाँ.
आपके यहाँ पे ट्वेंटी फोर आवर्स के लिए मिलता है क्या मेड सर्विस?
मेड घर काम का चाहिए, बेबी सिटिंग का?
एक्चुअली सब चीज़ का एक साथ चाहिए, मिल सकता है क्या?
अ, सब चीज का
ऐसे कुछ फिक्स नहीं.
नहीं ना, बाई लोग तैयार नहीं होते. आप बोलिए पर्टिकुलर काम क्या रहेगा तो ऐसे देखते हैं हम.
मतलब आपके खाली बेबी सिटिंग का ही रहता है क्या?
हाँ, बेबी सिटिंग और ऊपर के काम करते, घर काम रहेगा तो घर का पूरा काम करते, बेबी का नहीं करते कुछ.
अच्छा, मतलब घर का. एक्चुअली मुझे कैसे है कि मेरे ट्विंस है और अ, मेरे को ऐसे मतलब हम लोग के साथ रहेगी ऐसी लेडी चाहिए.
हम्म.
तो मतलब अ,
हाँ मैडम, वही मिलती है लेकिन काम वही सब पूरा काम नहीं करते.
तो थोड़ा मैं ऊपर का एक लेडी लगाने को रेडी हूँ, मतलब पूरा उससे ही नहीं करवाऊंगी. मेरे बच्चे अभी डेढ़ साल दो साल के ऑलमोस्ट होने वाले, दो तीन महीने में.
हम्म हम्म.
हाँ, तो फिर ऐसा मतलब, और मैं घर पे हूँ, मैं वर्किंग नहीं हूँ. तो मुझे मतलब अ, चिंचवड.
कहाँ चाहिए? ठीक है, बताता हूँ मैडम, देख के कोई तैयार होंगे तो.
हाँ, आप मराठी हो क्या?
हा, मराठीच आहे. कुणी असेल तर सांगतो.
हा मग हो हो, ऐका ना, मी सांगू शकते का माझी रिक्वायरमेंट तुम्हाला?
हो, नाही कळली मला रिक्वायरमेंट.
ते
तुम्ही घरात असता, वरच्या कामाला बाई लावेल, जी बाई ती घरकाम करेल, पोराकडे लक्ष देईल असं.
हा मा हा, घराचं सगळं काम अ, तिला एखादं काम नसेल तर मी कसं वरतून लावू शकते की ती म्हणाली की झाडू पोछा भांडीला वेगळी बाई लावेन दोन्ही वेळा किंवा स्वयंपाकाला मी हे करेन.
हम्म हम्म.
पण कारण कसं आहे, मी पण घरी असणार आहे, तिच्यावर पूर्ण भार येईल असं नाहीये, मला हेल्प म्हणून.
हो मॅडम, पण मराठी बाया तयारच होत नाही, प्रॉब्लेम तोच आहे. बाया कसं काम बघूनच काम करतात.
नाही म्हणजे मग त्यांचं कसं असतं की फक्त बाळांचंच करतील असं आहे का?
हो, बाळाची आणि वरची कामं करतात, पण बाळ पण जुळ्या असेल तरी त्यांचं तोंड वाकडं होतं.
कारण
मग ते म्हणतात ह्याचं पण बघायचं, त्याचं पण बघायचं.
कारण मी घ मान्य आहे, पण मी स्वतः घरी असते, असं नाहीये की ते करून बघते करतील आणि मी बघत बसेन असं नाहीये.
ठीक आहे मॅडम, मी बघतो ना, बाईशी बोलून बघतो, कोणी तयार असेल तर सांगतो.
हा, कोणी असेल तर मला नक्की.
कारण कसं बाया तयार असेल तरच काम करायला म्हणजे आम्ही देऊ शकतो.
हा, ते बरोबर आहे.
तर हम्म तर आम्ही त्यांच्यावर अवलंबून आहे.
नाही, तुम्ही बरोबर बोलला, तुम्ही बरोबर तुम्ही सांगता हे चांगली गोष्ट आहे की तुम्ही व्यवस्थित म्हणजे नाही तयार होत आधीपासून क्लिअर झालेलं बरं.
हम्म हम्म. हम्म हम्म.
असं आहे. थोडीफार कामं कसं आहे आम्ही ऍडजस्ट करून घेऊ, तिला दोन तीन कामं जर नसेल तर आम्ही करून घेऊ. पण म्हणजे आमच्या सोबतच राहतात असंच आहे ना त्यांचं?
हो हो.
बरं, तुम्ही अ, चिंचवडला वगैरे सप्लाय करता ना? असं का पॅन इंडिया आहे तुमचं?
नाही, फक्त पुण्यातच देतो. पिंपरी चिंचवड, पुणे, आमचं काळेवाडीत ऑफिस आहे.
अच्छा अच्छा.
पण तोच मला बघायला लागेल कोण तयार आहे.
अच्छा अच्छा, ओके.
मी सांगतो पाहून तुम्हाला.
अच्छा. बरं मग अश- जर ही रिक्वायरमेंट नाही मीट होत असेल तर मग तुम्ही नाईटला वगैरे देऊ शकता का, गरज लागली ज- जशी तर, असं काही आहे का सर्व्हिस तुमची?
हो, देऊ शकतो तशी.
अ, कारण कसं आहे, जर ही अशी नाही मिळाली तर माझ्याकडे ऑलरेडी दोन बायका आहेत, फुल टाईम येतात त्या.
हम्म हम्म.
पण अ, कसं आहे, मला कधी गरज लागते, मी एकटी असल्यामुळे आणि अ, मला असं आहे की कधीतरी रात्री वगैरे रिक्वायरमेंट लागायची. पण अ, कसं आहे, आमचा विचार होता की मग आमच्यासोबत राहणारीच बघितलेली बरी, जर अशी नाही मिळत आहे तर. म्हणून मी तुम्हाला विचारलं की तुम्ही तशी प्रोव्हाइड करू शकता का? मला लागेल तसं, रोज लागेल असं नाही, कधीतरी.
मला विचारायला लागेल मॅडमला आमच्या. मॅडमला सांगतो, कॉल करतील तुम्हाला.
हा, मला कॉल करायला सांगा ना, तुमचे काय सर्व्हिसेस आहेत, काय आहेत, मी एकदा बोलून घेते.
हो हो, चालेल चालेल.
आठवणीने सांगाल.
हो, चालेल मॅडम. हो हो.
Okay, thank you.